काळाईचा उद उद.
श्री स्वामी समर्थ.
आज आपण कशाचा व्हिडिओ करणार आहे?
हे वाजता.
तर आज ना आम्ही श्रीशाचे केस धुणार आहे. श्रीशा बरेच दिवस झाला म्हणत होती की मम्मा माझे केस कसे धुतेस ते दाखवूया दाखवूया, ती व्हिडिओ बघती. तर मग मी पण म्हणलं चला माझी पद्धत कशी आहे ती दाखवूया, मी श्रीशाचे केस घरी कसे धुते ती. आणि असं वाटतं की आपण सलॉनमध्येच केस धुतोय. तर ह्या
हो, मला खूपच आवडते ती बायका केस धुवायला.
श्रीशाला पण केस धुवायला भरपूर म्हणजे आवडतात. आता सुट्टी आज आहे, रविवार आहे, तर म्हणलं चला आपण आज इथं केस धुवायचा व्हिडिओ करूया.
सगळ्या सुट्टी असते ती रविवार.
हो, सगळ्यांनीच सुट्टी असती रविवारी. मग आज श्रीशाचे केस धुणार आहे. तर मी कसा शॅम्पू करते आणि एक तास झालं श्रीशाच्या केसाला मी तेल लावून घेतलेलं. श्रीशाला जास्त तेल लावलं की तिच्या ते चेहऱ्यावर उतरतं आणि मग तिच्या इथं वगैरे पुरळ येतात, म्हणून मग मी एक तास झालं श्रीशाच्या केसाला तेल लावून घेतले. तर आता जवळजवळ एक तास दीड तास होत आले, तर मी आता मग श्रीशाचे केस धुवून घेते. चला तर दाखवते केस कसे धुते ते. तर मी शॅम्पू लावताना कधीच असा डायरेक्ट केसावर नाही ओतत. तर मी हा एक बाउल केलाय, तर ह्या बाउलमध्ये पाहिजे तेवढ्या क्वांटिटीत शॅम्पू घेते, पाण्यात थोडा मिक्स करते आणि आता मी श्रीशाला केसाला शॅम्पू करून घेते. श्रीशाच्या केसाला.
आणि मागं धुणार आहे केस.
श्रीशाला बाथरूम मध्ये आज नाही ना धुवायचं, कारण व्हिडिओ करायचा म्हणून आज आम्ही मागे केस धुणार आहे. तर सारखं आज आम्ही मागे केस धुणार आहे, आज आम्ही मागे केस धुणार आहे. कुठे केस धुणार आहे का?
नाही.
चला.
फायनली माझे केस धुवून झाले. सिल्की वाटतेत ना? फायनली माझे केस धुवून झाले.
आता श्रीशाचे केस धुवून झाले, आता तिला आंघोळ घालते आणि केस सुकल्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर फायनली माझे केस धुवून झालेले आहेत. मी वर जाऊन तुम्हाला दाखवते. तिथं अंधार आहे ना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.